राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत रस्ते, पूल आणि शासकीय इमारतींचं बांधकाम केलं जातं. सन दोन हजार बावीस नंतर महायुती सरकारच्या काळात या कामांना पुरेसा निधी मिळाल्यानं वर्षानुवर्षे रखडलेली रस्त्यांची कामं मार्गी लागली. दोन वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल छप्पन्न हजार चारशे बेचाळीस कोटींचा निधी दिला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड विधानसभा मतदारसंघात बांधकाम विभागानं केलेली कामं पुढीलप्रमाणे. भडगाव चन्नेकुपी नूल बसर्गे रस्ता, चंदगड इब्राहिमपूर चितळे शृंगारवाडी आजरा बुरुडे होणेवाडी खानापूर ते जिल्हा हद्द.
अ, रोड अगदी बारा फुटाचा होता, त्यामुळे ये जा करणाऱ्या गाड्यांचा जरा त्रास होत होता. साईड पट्टीवर जरा खचलेले असल्यामुळे जरा साईडनं जाणाऱ्या गाड्यांना त्रास होत होता. आता जरा रुंदीकरण वाढलं आहे, त्यामुळं जरा बरं झालं आहे, रस्ता चांगला झाला आहे. आणि टेक जरा समोरचा तिथला उसाचं ट्रॅक्टर बिक्टर जाताना जरा दमत होते, तोंड उचलून ट्रॅक्टर एक एक टॉलीन चढवायला लागत होतं. ते आता काय ऊस भरलेलं दोन्ही टॉल्या जाऊ शकतात, ह्यामुळे आम्ही खाली घेतल्यामुळं आम्हाला व्यवस्थित पद्धतशीर म्हणजे पी डब्ल्यू डी साहेबांचं आम्ही आभारीच आहे साहेब. त्यांनी कायम येतात, बघत असतात, म्हणजे पी डब्ल्यू डीच्या अंदरखाली काम पद्धतशीर व्यवस्थित झालेलं आहे. त्यामुळं पी डब्ल्यू वाल्यांचा आम्ही ऋणी असल्यावानीच आहे साहेब, काम व्यवस्थित झाल्यामुळे.
वेंगुर्ला आंबोली शिरगाव नागनवाडी ते बेळगाव राज्य हद्द टप्पा एक.
हा रस्ता पूर्वी खराब होता, आता चांगला सुरळीत आहे आणि आता चांगली सोय आहे आणि आता रस्त्याला काही प्रॉब्लेम नाही. आणि आता हा रस्ता आहे जो बेळगाव ते वेंगुर्ला हा चांगला रस्ता आहे आणि आता अडच रस्त्याला काही अडचण नाही. आता गाडी वगैरे चालवायला आम्हाला चांगलं आहे.
अ, पूर्वी खड्डे पडलेले होते, परंतु आता रस्ता न, चांगला आहे, कमी वेळेत अ, घरी जाऊन पोचू शकतो आहे. पूर्वीचे जे खड्डे होते ते आता कमी झालेले आहेत.
वेंगुर्ला आंबोली शिरगाव नागनवाडी ते बेळगाव राज्य हद्द टप्पा दोन.
माझे बेळगाव वेंगुर्ला रोड इथे हॉटेल चालू आहे. तर यापूर्वी ह्या हॉटेलच्या समोरचा जो बेळगाव वेंगुर्ला रोड आहे तो अत्यंत खराब होता. आता म- मे महिन्याच्या दरम्यान आत- जो रस्ता आता केलेला आहे तो अतिशय चांगला आणि उत्तम प्रकारे झाला आहे. बेळगावचा मेन रस्ता असल्यामुळे रहदारी भरपूर आहे, पण चांगला आताचा जो रस्ता झाला आहे तो चांगला झालेला आहे आणि काही अडचण नाही. चांगल्या प्रकारचा चांगल्या क्वालिटीचा रस्ता केलेला आहे. तर ह्या आमच्या रोडला भरपूर पाऊस, ह्या भागात भरपूर पाऊस असल्यामुळे रस्ता पण बऱ्यापैकी लवकर खराब होतोय. पण आमचे पी डब्ल्यू डीचे साहेब वरच्यावर येऊन देखरेख करून जातात. उन्हाळ्यात पण त्यांची फेरी असते, बघतात कुठं काय झालंय हे बघून चांगल्या प्रकारे देखभाल करतात. त्याच्यामुळे हा रस्ता भविष्यकाळात बऱ्यापैकी राहील असं वाटतंय.
माझं शेत बेळगाव वेंगुर्ला रोडला लागून आहे. पूर्वी या रस्त्याला भरपूर खड्डे होते. आता रस्ता चांगला झालेला आहे, त्यामुळे रहदारी वाढलेली आहे. आम्हाला यायला जायला वेळ कमी लागतो.
यापैकी काही कामं पूर्ण झाली आहेत तर काही प्रगतीपथावर आहेत. रस्त्यांची कामं झाल्यामुळे नागरिकांना प्रवासी वाहतूक तसेच शेतमाल वाहतुकीसाठी चांगले रस्ते मिळाले आहेत. आधीच्या खराब रस्त्यांमुळे होणारा रोजचा त्रास संपला आहे. तसेच अपघाताचा धोका दूर झाला असून प्रवास सुरक्षित आणि जलद झाला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांचं कणखर आणि दूरदर्शी नेतृत्व यामुळे ही कामं होत आहेत. चंदगड मतदारसंघातील कामांमुळे या परिसराच्या विकासाला गती मिळणार आहे.